versus Omkar Bhairav Aaptavne. आलेल्या सर्व संघांना विनंती आहे, आपण आल्याचे नावनोंदणी करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपल्याला खूप उशीर झालेला आहे, तरी अद्याप आपण नावनोंदणी केलेली नाही.
मित्रांनो, सर्वांनी टाळ्या वाजवून या सर्व खेळाडूंचं स्वागत करायचं आहे.
आणि काळभैरव आपटवणेकडून पहिली रेड. हॅलो, Bhavshet Thakurwadi गावातील जे युवक आहेत त्यांनी दोन्ही ग्राउंडच्या मागे. हॅलो, दोन्ही संघांना सुवर्ण संधी. या ठिकाणी एका रेड मध्ये जो रायडर 3 गुण आणेल त्यांना 100 रुपयाचं पारितोषिक आपल्या ग्रामपंचायत आपटवणीचे माजी सरपंच शरदजी
तुम्ही लाईन आहात ना, त्याला आधार धरून
वा, ओमकार भैरव आपटवणे सुंदर चढाई, एका रेड मध्ये 3 गुण मिळवलेले आहेत आणि पारितोषिक विजयी झालेला आहे. सामना संपल्यानंतर लगेचच आपलं पारितोषिक घेऊन जायचं आहे. ओमकार भैरव आपटवणे खरोखर अतिशय नावाजलेला असा हा संघ आहे. आता उंचपुरा असा रायडर 777 जर्सी परिधान केलेला उंचपुरा असा रायडर आणि खोलवर चढाई करून, परंतु तितक्या चांगल्या प्रकारची पकड होते भावशेत संघाकडनं आणि त्याला प्रत्युत्तर करताना रेड करतो भावेश आणि थर्रे आणि सुंदर अशी पकड होते ओमकार भैरव आपटवणे संघाकडनं. सुंदर अशी पकड. पुन्हा एकदा रेड करतोय रुणाल, उंचपुरा असा रायडर, मजबूत शरीरयष्टी. पाहूया खोलवर चढाई करून गडी टिपण्याच्या प्रयत्नात आणि सुंदर अशी रेड, 2-1. खरोखर चांगल्या प्रकारची रेड या ठिकाणी पाहायला मिळते ओमकार भैरव आपटवणे संघाकडनं आणि त्याला प्रत्युत्तर करतोय जयवंत पसाळे.
खोलवर चढाई करून गडी टिपण्याचा प्रयत्न आणि रेड साठी जातोय एक नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू. पाहूया आता सुपर टॅकल ऑन या ठिकाणी आणि सुरेख असे रेड 1 पॉईंट. आणि आता रेड करतोय हिरामन भस्मा, खोलवर चढाई करतोय. खरोखर चांगल्या प्रकारची रेड आणि एक गुण मिळतोय भवशेत संघाला. वावे संघातील प्रवीण हिरडेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करतो की आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हायचंय. आमच्या भावशेत गावचे जावई प्रवीण हिरडेकर कबड्डीपटू, आपणास विनंती आहे की आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हायचंय. आणि सुंदर असे रेड करताना क्षेत्ररक्षक सुरेश वाघ, रुणाल खोलवर चढाई करून एक गडी टिपण्याच्या प्रयत्नात यश मिळतो आणि त्याला प्रत्युत्तर करतोय आता भावेश. पाहूया नावाजलेला असा रायडर आणि तितक्या चांगल्या प्रकारची पकड या ठिकाणी पाहायला मिळते. ओंकार भैरव आपटवणे. हॅलो, आलेल्या संघांना सूचना आहे, आपण आल्याची लगेच नाव नोंदणी करायची आहे. मित्रांनो, खूप उशीर झालेला आहे, तुम्ही जर सामन्याला वेळ केला तर तुम्हाला.